आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रात्रीच्या वेळी महामार्गाच्या कडेला असणाऱ्या हॉटेलसमोर किंवा पेट्रोल पंपाच्या परिसरात उभ्या असलेल्या मालवाहू ट्रक इंधनमधून चोरी करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डी महामार्गावरील पाथरे फाटा येथून ताब्यात घेतले आहे. त्यांच्याजवळ गुन्ह्यात वापरली जाणारी दोन वाहने देखील जप्त केली आहेत. सिन्नर शहर औद्योगिक वसाहतीच्या परिसरात तसेच महामार्गावर रात्रीच्या वेळी उभ्या असलेल्या वाहनांमधून इंधन चोरीची कबुली या टोळीकडून मिळाल्याचे पोलिसांनी सांगितले. गेल्या आठवड्यात सिन्नर शिर्डी महामार्गावरती शंकरनगर परिसरात असलेल्या पेट्रोल पंपावर रात्रीच्या वेळी उभ्या असलेल्या ट्रकच्या डिझेल टँकमधून सुमारे दोनशे रुपये डिझेल व चालकाच्या कॅबिनमध्ये ठेवलेले पस्तीस हजार रुपये चोरीला गेले होते. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात ट्रक चालकाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेकडून समांतर तपास सुरू होता. गुन्हे शाखेचे अंमलदार विनोद टिळे यांना अहमदनगर जिल्ह्यातील काही सराईत गुन्हेगार इंधन चोरी करण्यासाठी शिर्डी महामार्गाने येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी रात्री शिर्डी महामार्गावरती पाथरे फाटा परिसरात सापळा रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी बाजूकडून येणाऱ्या लाल रंगाची महिंद्रा क्यू टू शंभर कार एम एच शून्य चार जी एन सत्तावन्न सत्याहत्तर व मारुती इर्टिगा कार एम एच शून्य एक सी एच चौतीस शहाऐंशी कारची पोलीस पथकाने तपासणी केली. या दोन्ही कारसह रोहन अनिल अभंग वय वर्ष अठ्ठावीस राहणार देवचामळा संगमनेर, वैभव बाबासाहेब सुरवडे वय वर्ष पंचवीस राहणार जामखेड, दादासाहेब दिलीप बावसे वय वर्ष सत्तावीस राहणार बोदेगाव तालुका कोपरगाव या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. वाहनांच्या विविध बनावट नंबर प्लेटसह साडेदहा हजार रुपयाची रक्कमही त्यांच्याकडे आढळून आली. समाधान देविदास राठोड राहणार कोपरगाव व सचिन देविदास डाणे राहणार शिर्डी या आणखीन दोन साथीदारांच्या मदतीने सिन्नर शहर डुबेरे नाका व मुसळगाव एमआयडीसी परिसरात रात्रीच्या सुमारास रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकचे डिझेल टँकमधून डिझेल व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली या तिघांनी दिली आहे. सुमारे साडेबारा लाख रुपये किमतीचा जप्त केलेला मुद्देमाल व संशयित आरोपींना सिन्नर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक उपनिरीक्षक नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.